नको अतिचिकित्सा व चिंता, नात्यामध्ये मध्ये आणावी समृद्धता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण राशीनुसार महिलांसाठीचे अत्यावश्यक असे दहा नियम समजून घेत आहोत. आयुष्य जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार महिलांसाठी पाळावयाचे दहा नियम समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कन्या राशीच्या महिलांनी पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण कन्या राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या षष्ठ स्थानात येणारी पृथ्वी तत्वाची अर्थत्रिकोणाची द्विस्वभाव रास म्हणजे कन्या रास होय. या राशीचे वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास सामान्य दिसणं, सामान्य असणं किंवा स्वभावाचा विचार केला तरी सर्वसामान्य स्वभाव सांगता येईल. असं असून देखील नियोजनबद्धता या राशीमध्ये आहे. प्रत्येक कार्य स्वतः नियोजनबद्ध पद्धतीने करणं आणि समोरील व्यक्तीकडनं तसं करून घेणं ही तुमची गुणवैशिष्ट्य सांगता येतील. प्रत्येक कार्य हे योग्य पद्धतीने उत्कृष्टच व्हायला पाहिजे किंवा परफेक्शनिस्ट असणं हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. बुधदेव हे तुमच्या राशीचे स्वामी आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या राशीत ते उच्चीचे होतात. बुधदेवांची मूळ त्रिकोण रास म्हणजे तुमची कन्या रास होय. अर्थात निसर्गतः तुम्ही एक मोठी बुद्धिमत्ता घेऊन आलेला आहात. तुम्ही जास्तीत जास्त वर्कोहोलिक असतात. आपलं काम चांगल्या पद्धतीने पूर्ण करणं हेच ध्येय तुम्ही बाळगून असता. ही रास अर्थत्रिकोणात येत असल्यामुळे साहजिकच तुमच्यासाठी लाभाचं प्रमाण हे निश्चितच जास्त असतं. परंतु तुमच्या लाभस्थानात चंद्राची कर्क रास येते, ज्यामुळे लाभामध्ये सतत उतार चढाव देखील पाहायला मिळतात. चंद्र जेव्हा जेव्हा दूषित होतो, चुकीच्या ग्रहाच्या युतीत जातो, तेव्हा तेव्हा तुम्हाला थोडंसं नुकसान आणि चंद्राच्या चांगल्या स्थितीत पटकन लाभ अशा अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये अनुभव घेता, ज्यामुळे उतार चढावाचा खेळ तुमच्या आयुष्यात सतत सुरू असतो.
कन्या राशीच्या महिलांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही व्यवहाराला अत्यंत चोख असता. व्यवहार करीत असताना समोरच्या तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवावा या पद्धतीने तुम्ही अकाउंट मॅनेज केलेलं असतं. ते तुम्हाला आवडतं. व्यवहारात चोख असणं हे तुमचं मोठं वैशिष्ट्य सांगता येईल. तेवढाच प्रामाणिकपणा देखील तुमच्यात असतो. तुम्ही स्वतः चोख असता आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर समोरील व्यक्तीच्या व्यवहाराची सखोल चिकित्सा तुम्ही करू शकता. अनेक वेळा ही चिकित्सा समोरच्याला आवडत देखील नाही. तुमच्या स्वभावात प्रचंड विविधता आढळून येते. ही विविधता एवढी मोठी आहे की अनेक वेळा जवळच्या व्यक्ती देखील तुम्हाला ओळखू शकत नाही. तुमची दृष्टी ही कल्पक दृष्टी असते. कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही कल्पकता शोधता. कल्पकतेची तुम्हाला प्रचंड आवड आहे. आपण साधं कन्या राशीचं बोधचिन्ह जरी बघितलं तरी नौका विहार करणारी स्त्री जी नौका विहार करायला गेलेली असताना एका हातात कणीस धरते, म्हणजे घरी जाऊन काय स्वयंपाक करावा या विचारात ती असते. तुम्ही हरुन्नरी आहात. अनेक कला तुमच्यात आहेत. राजकारणात यश आहे. बोलून समोरील व्यक्तीला आपलंसं करण्याचं कौशल्य तुमच्यात आहे. बोलण्याची आवड तुम्हाला आहे. तुमचं बोलणं हे अत्यंत मुद्देसूद असतं. समोरील व्यक्तीच्या मनातील भाव ओळखण्याचा मन कवडेपणा तुमच्यात आहे. तुम्ही आपल्या कार्यात पूर्णपणे रममाण होतात. त्याला एक कारण देखील आहे. तुमचे राशीस्वामी बुधदेवांची दुसरी रास ही तुमच्या कर्मस्थानात येते. अर्थात त्यामुळेच आपलं काम तुमच्यासाठी सदैव महत्त्वपूर्ण असतं. ही सर्व तुमच्या राशीची गुणवैशिष्ट्ये आहेत. सर्व काही चांगलं असताना तुम्हाला अजून कोणते नियम मी सांगणार आहे की जे तुमच्यासाठी जीवनात अत्यंत आवश्यक आहे? तर हो, खूप चांगलं असताना देखील प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावात थोडाफार तरी कमी जास्तपणा असतो. त्यानुसार छोटे छोटे बदल करून आयुष्य अधिक सुखद आणि सुखकर करता येतं. तसे छोटे बदल आपण नक्की करायला हवे. त्यामुळे आपलं आपल्या जवळच्या व्यक्तीचं आयुष्य सुखकर होतं. आता तुमच्या राशीत बुधग्रह उच्चीचा होतो आणि शुक्र मात्र नीचीचा होतो, कारण शुक्राला चिकित्सा मानवत नाही. जो तुमचा स्थायी भाव आहे, शुक्र म्हणजे आनंद, ऐश्वर, प्रतिष्ठा, पैसा होय. या सर्व गोष्टीमध्ये चिकित्सा चालत नाही. खर्च करताना हात आखडता घेणं, तीन तीन वेळेला हिशोब करणं हे देखील शुक्राला फारसं मानवत नाही.
म्हणून शुक्र तुमच्या राशीत नीचीचा होतो. आपल्या पारिवारिक जबाबदाऱ्या पूर्ण करणाऱ्यासाठी तुम्ही खर्च करीत असता, ही निश्चितच चांगली बाब आहे. मात्र तो खर्च करीत असताना जेव्हा तुम्ही बारकाईने हिशोब करतात तेव्हा समोरचा व्यक्ती कुठेतरी दुखावला जातो की माझ्यावर खर्च करीत असताना एवढा विचार करणं सुरू आहे. परिणामी तुमच्या या स्वभावामुळे जवळची व्यक्ती कधीकधी दूर जाते. म्हणून अशा स्थितीत तुम्ही त्यांच्यासमोर हिशोब करू नका. हा कन्या राशीच्या महिलांसाठी सर्वात पहिला नियम सांगता येईल. तुम्ही मनातल्या मनात हिशोब करू शकता. तुमचं अकाउंट खूप चांगलं असतं, त्यामुळे मनातल्या मनात हिशोब करून देखील तुम्ही योग्य व्यवहार करू शकता. यानंतर कन्या राशीच्या महिलांना पत्रिकेत राशी स्वामी बुधाची स्थिती ही किमान चांगली असायला हवी. कन्या रास ही निसर्ग कुंडलीच्या षष्ठ स्थानात येते, ज्यामुळे अनेक वेळा तुम्हाला आरोग्यविषयक समस्यांचा सामना करावा लागतो. खरं सांगायचं तर तशा समस्या नसल्या तर तशी भावना तुमच्या मनात नक्की असते. तुम्हाला सतत वाटत असतं की आपण आजारी आहोत का, म्हणून त्या भावनेतून तुम्ही बाहेर पडणं खूप आवश्यक असतं. त्यामुळे तुम्ही आयुष्याचा पुरेपूर आनंद घेऊ शकत नाही. तुमचा चिकित्सक स्वभाव, अधिक प्रश्न विचारणं अशा सवयीमुळे कळत नकळत अनेक शत्रू तुमच्यासाठी निर्माण होतात. त्यातून तुम्हाला त्रास होतो. अजून एक पुढचा पाळावायचा महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही अजिबात चिंता करू नये. केवळ चिंता करीत बसल्याने जगातील एकही प्रश्न सुटू शकत नाही. त्यातून तुमचं आरोग्य तेवढं खालावतं. म्हणून कन्या राशीच्या महिलांसाठी पुढील नियम म्हणजे कुठल्याही गोष्टीची चिंता करू नये. यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही प्रत्येक कामात खूप परफेक्शनिस्ट असतात. मिठाची बरणी एक सेंटीमीटर देखील हललेली तुम्हाला चालत नाही. प्रत्येक वस्तू जागेच्या जागी असावी असा हा तुमचा स्वभावातील भाग आहे. तर एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की मिठाच्या बरणीची जागा चुकली तरी चालेल, परंतु जवळचे लोक तुमच्यापासून लांब जायला नको. कळत नकळत एखादी वस्तू जागेवर सापडली नाही तर तुमचा खूप संताप होतो. म्हणून अशा परिस्थितीत आपल्या मनाला तुम्ही शांत ठेवायला हवा. विचार करा की ही बरणी आपण प्रयत्न करून शोधू शकतो, परंतु ज्याने ही बरणी चुकीच्या जागी ठेवलेली आहे ती व्यक्ती आपल्या बोलण्यामुळे दुखवायला नको. नंतर तुम्ही त्यांना शांततेने त्या बाबतीत सांगू शकता. ही बाब कन्या राशीच्या महिलांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी.
यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्हाला सतत वाटत असतं की आपण खूप आजारी आहोत. त्यानुसार ही भीती तुम्हाला सर्वात आधी काढून टाकली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला आनंदाने जगता येईल, जीवनाचा पुरेपूर आनंद घेता येईल. त्यासाठी योग, प्राणायाम, ध्यानधारणेचा उपाय करू शकता. यानंतर कन्या राशीच्या महिलांसाठी पुढचा नियम म्हणजे जणू काही संपूर्ण जगाची काळजी करण्याचा भार आपल्यावर आहे या पद्धतीने तुमचा वावर असतो. जग आपल्या पद्धतीने चालत असतं, तुम्ही त्याची काळजी करू नका. काळजी बाजूला ठेवून जेव्हा तुम्ही आनंदाने जगायला लागाल तेव्हा जग देखील आनंदाने जगायला लागेल. यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे कन्या राशीच्या महिला अति बोलणं सुरू करतात. तुमच्या या सवयीमुळे कळत नकळत एखादा न बोलावयाचा विषय देखील बोलला जातो, त्याचे दुष्परिणाम दीर्घकाळ राहतात. यानंतर तुम्ही आपल्या पचन संस्थेची काळजी घेणं आवश्यक असतं. खाण्याची तुम्हाला आवड असते, त्यामुळे कधीकधी पचन संस्था बिघडण्याची शक्यता जास्त असते. शिक्षक, प्राध्यापक, अकाउंटंट, लेखक, कवी अशा विविध क्षेत्रामध्ये तुम्ही खूप चांगलं कार्य करू शकता. त्यात तुम्हाला प्रचंड यश मिळेल. एका व्यावसायिकामध्ये असायला हवेत असे सर्व गुण कन्या राशीच्या महिलांमध्ये असतात, ज्यामुळे तुम्ही उत्तम व्यवसाय करू शकता. अकाउंट, सी ए या क्षेत्राशी संबंधित अनेक व्यवसाय विषय तुम्हाला निसर्गतः येतात. तुम्हाला बौद्धिक खेळांची गरज असते, त्यामुळे बुद्धिबळासारखा एखादा खेळ कायम खेळला पाहिजे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. कन्या राशीच्या महिलांविषयी अजून एक महत्त्वपूर्ण सांगायची बाब म्हणजे तुमचा भाग्येश तुमच्या राशीत येऊन निचीचा होतो. याचा अर्थ निसर्ग तुम्हाला सांगत असतो, तुम्ही भाग्यावर विसंबून राहू नका, तर कर्मावर विसंबून राहा. जास्तीत जास्त चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल. अर्थात तो तुमच्या स्वभावाचा भाग आहे, परंतु कळत न कळत कन्या जातक कधीतरी भाग्यावर विसंबून राहतात, ज्यामुळे त्यांचं नुकसान होतं. म्हणून हा नियम नक्की पाळावा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीच्या महिलांसाठी सांगावयाच्या महत्त्वपूर्ण नियमांचे आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आता थांबूया. पुढील भागात पुढील राशीच्या महिलांसाठीचे नियम आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल.
धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.